संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धर्मांतर बंदी कायद्यासाठी आक्रमक असणारे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस सांगलीत दुग्धाभिषेक करण्यात आला. राम मंदिर चौकात गोपीचंद पडळकर यांचे भव्य पोस्टर उभारून त्यावर त्यावरून दुधाचा अभिषेक करण्यात आला. तसेच धर्मांतर बंदी कायद्यासाठी लढणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांना पाठिंबा दिला. ख्रिश्चन समाजाकडून राज्यभर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सुरू असणाऱ्या बदनामीचा निषेधही करण्यात आला. यावेळी सर्व बहुजन समाजाकडून पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत पडळकर यांच्या भूमिकेचे स्वागत करण्यात आले.
राजगे दिदीला न्याय मिळाला पाहिजे, तसेच बहुजन समाजाला आर्थिक व इतर आमिष दाखवून जे मिशनरी धर्मांतर करत आहेत त्यांना चाप बसला पाहिजे, धर्मांतर विरोधी कायदा लागू झाला पाहिजे. म्हणून जी चळवळ हिंदू धर्मरक्षक लोकनेते माननीय पडळकर साहेबांनी जी चालू केली आहे त्याला सर्व बहुजन समाजाचा, सर्व महाराष्ट्रातील जनतेचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. सर्व रंजल्या गांजल्यांचा, दलित दारिद्र्य रेषेखाली सर्वांचा, महाराष्ट्रातील सर्व जनतेचा गोपीचंद पडळकर साहेब हे विठ्ठलच आहेत. त्या विठ्ठलाला आज सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिक, सर्व जनतेच्या वतीनं या सुरू असलेल्या धर्मांतरबंदी कायद्या विधेयकाला पाठिंबा व गोपीचंद पडळकर साहेबांच्या चळवळीला पाठिंबा म्हणून आज पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्याचं योजलं आहे. या निमित्तानं ऋतुजा राजगे दिदीला हा न्याय मिळालाच पाहिजे व तिला श्रद्धांजली म्हणून धर्मांतर विरोधी कायदा लागू झाला पाहिजे. या माननीय पडळकर साहेबांच्या भूमिकेला सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांचा ठाम पाठिंबा आहे. माननीय हिंदू धर्मरक्षक लोकनेते गोपीचंद पडळकर साहेबांचा धर्मांतर बंदी विरोधी कायदा लागू झालाच पाहिजे.
आषाढी एकादशी आहे, विठ्ठलाच्या उपासनेचा दिवस आहे. धर्मांतर बंदी कायदा झाला पाहिजे म्हणून महाराष्ट्रभर गोपीचंद पडळकर साहेब संघर्ष करतायत. ऋतुजाला न्याय मिळण्यासाठी गोपीचंद पडळकर साहेब संघर्ष करतायत. जबरदस्तीनं पैशाचा आमिष दाखवून धर्मांतरण करणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांची लढाई आहे. आम सभागृहात चालू आहे. आम्हा सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा गोपीचंद पडळकर हा विठ्ठल आहे आणि म्हणून आज आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्याचा कार्यक्रम आम्ही सगळ्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सांगलीमध्ये केलेला आहे. गोपीचंद पडळकर साहेबांचा.